संध्याकाळ झाली होती, तरी मला कोणाच्या तरी खूप उशीर रडल्याचा आवाज येत होता. मी सुरुवातीला घाबरलेच, मला पण झोप लागत नव्हती. नंतर मी लक्ष दिलं तर खिडकीच्या बाहेरून कोणीतरी रडत होतं. मी खिडकी हळूच उघडली तर आमच्या शेजारी राहणारा तो प्रदीप होता. अगदी तरुण, पण हा का रडत होता मला समजत नव्हतं. ज्यावेळेस मी त्याची विचारपूस करायला गेले तेव्हा कारण ऐकून मला पण खूप वाईट वाटलं. बिचारा तरुण होता. त्याची पत्नी म्हणजे त्याची बायको त्याला सोडून निघून गेली होती. तेव्हापासून तो एकटा आणि खूप उदास राहू लागला होता. मग काय, त्याला त्याच्या बायकोची सारखी आठवण येत होती. मला ते पाहवलं नाही. आम्ही बोलू लागलो, पण त्याच्या बायकोची कमतरता मी कशी घालवली आणि तिथून पुढे बाई गं, तो माझ्यासोबत सुंदर क्षणाचा कसा आनंद घेऊ लागला आणि त्याच्या भावना माझ्याकडे कशा शांत करू लागला, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव जया. ही गोष्टीला साधारणतः 2 ते 3 आठवडे होऊन गेले, मात्र मी तो क्षण अजूनपर्यंत विसरली नाही. मी एकटीच राहायचे. आमचं घर जिथे होतं आजूबाजूला अगदीच कॉलनी आणि खूपच गजबजलेलं होतं. कुणाचं काही जरी झालं तर सगळ्या गल्लीमध्ये होत असायचं. मी घर काम करणारी बाई, त्यामुळे दिवसभर मी कामात असायचे, संध्याकाळी घरी यायचे. सुरुवातीला मी एका हॉस्पिटलमध्ये अगदीच लादी पुसण्याचं आणि इतर काम करायचे, पण नंतर माझं ते काम सुटलं आणि इथेच मी गावातीलच काही साहेबांच्या घरी जाऊन धुनी भांडी करण्याचं आणि इतर काम करण्याचं काम करते. त्या दिवशी मला खूप कंटाळा आला होता, त्यामुळे आलं की जेवण करून मी झोपी गेले. संध्याकाळी मध्यरात्र झाली होती. मी तशी एकटीच राहायचे, कारण की आमचे हे मात्र घरी नसायचे, सतत बाहेर, आणि माझे सासू सासरे गावाकडे होते. आम्ही इथे रूम घेऊन परगावी आलो होतो, कामासाठी इथे राहत असायचो. त्या दिवशी मला चांगलंच आठवतं आहे, मध्यरात्र झाली होती. मी आले की जेवण करून लवकर झोपी जात असायचे, कारण की सकाळी पहाटे लवकर उठून सकाळचं कामाला जावं लागायचं. आणि त्यामुळे मी म्हटलं की आज लवकर झोपावं. मी झोपले, पण अचानक कोणाच्या तरी आवाजाने माझी झोपमोड झाली. सुरुवातीला मला वाटलं की हा भास असेल. नीट व्यवस्थित लक्ष दिलं, आवाज तर घराच्या बाहेरून येत होता. मी बाई घाबरली. घरामध्ये मी एकटी बाई होती, कोणीच माझ्या मदतीला नव्हतं. आता मी कोणाला सांगू तर कशी? नंतर मला असं जाणवलं की हा आवाज ओळखीचा वाटत होता. मी बाई गं शांतच होते.
मी हळूच खिडकीजवळ गेले. मन खूपच घाबरत होतं की नक्की कोण असेल आणि मलाच आवाज येतोय की कोणाला. तरी मी हिंमत केली आणि हळूच खिडकी उघडली. घरामध्ये लाईट बंद होती. लाईट चालू करण्याची पण माझ्यामध्ये जरासुद्धा हिंमत राहिली नव्हती. त्यावेळेस मला दिसलं की खिडकीच्या बाहेर ते प्रदीपराव होते, माझे शेजारी. बिचारे का रडत होते आणि त्यांचा रडण्याचा आवाज अगदी स्पष्ट येत होता. मला मात्र ते समजलंच नाही त्यावेळेस. ते तर अगदी तरुण होते. त्यांच्याकडेच पाहून मला अगदीच खूपच हेवा वाटायचा, पण ते आतून खूपच कमकुवत आणि एकटे पडले होते. मी लगेच घराच्या बाहेर गेले. माझा आवाज आल्यानंतर ते थोडेसे अगदीच शांत झाले आणि डोळे पुसून घेतले. त्यावेळेस मी म्हटलं की काय हो, काय झालंय? त्यावेळेस ते म्हटले काही नाही. मला मात्र राहवत नव्हतं. बिचारे किती दिवसापासून एकटे राहायचे. त्यांची बायको खूप दिवसांपूर्वी सोडून गेली होती. मी म्हटलं काय झालं सांगा ना. मला मात्र ते पाहवलं नाही. चांगलं मी विचारपूस केली, पण सुरुवातीला सांगत नव्हते. शेवटी ते मला म्हटले की बघा ना, बायको तर नांदायला येण्याचं नकोच म्हणते आणि मला तुमच्याजवळ राहायचं नाही म्हणते. हे ऐकून मी मात्र अगदी शांत झाले. अहो जाऊ द्या, एवढी तेवढी नवरा बायकोमध्ये भांडण होतच असतात, त्याचं एवढं काय मनावर घ्यायचं. त्यावेळेस ते म्हटले की नाही, आता मला तर तिच्याविना राहवत नाही. त्यावेळेस मी म्हटलं की नक्की दोघांना कारण काय आहे भांडण्यासाठी? त्यावेळेस ते म्हटले कारण म्हणजे काहीच नाही, घरगुती भांडण एवढंच. पण तिला सुरुवातीपासनं मी नकोच होतो, मी आवडायचो नाही आणि सतत ती मला अगदीच वेळ देत नसायची. कधी रात्री मी दमून कामावून थकून आलो किंवा माझं कधी मन असलं तर ती मला सुंदर क्षण देत नसायची आणि माझ्या भावना मी मात्र स्वतःच मनामध्ये ठेवल्या. त्यामुळे तिला माझ्याकडे नको होतं. हे ऐकून बाई गं मी तर चकित झाले. अहो तुम्ही एवढे दिसायला देखणे आणि तरुण आहात, अगदी सहजच कोणी पण तुमच्याकडे अगदी वळेल आणि सहजच कोणाचं पण मन होईल, पण तुमची घरवाली. ते म्हटले की मी कोणाला सांगू माझं दुःख, मी सांगू पण शकत नाही. माझा खूप वेळ त्यांना चांगुलपणाने सांगण्यातच गेला. बाई गं, त्या दिवशी त्यांनी मात्र शर्ट घातला नव्हता. त्यामुळे त्यांचं पिळदार आणि धनधाकट असलेली ती शरीरयष्टी माझ्या नजरेसमोर पडत होती. त्यावेळेस ते म्हटले की जावा तुम्ही झोपा, आता खूप उशीर झाला आहे. मला तर काही रात्रभर झोप येणार नाही. मला तर घरच्यांचीच आठवण येईल. घरामध्ये तर जरासुद्धा थांबू वाटत नाही. मी कसं राहतोय मला माहीत. मी म्हटलं हो, ते तर आहेच. बोलता बोलता ते मला म्हणाले, तुम्ही पण एक बाई आहात, तुम्हाला पण भावना आहेत, तुम्हाला पण वाटत असेल ना की आपला नवरा आपल्या जवळ असावा. हे ऐकून मात्र त्याने जणू काही माझ्या जखमीवर मीठ रगडल्यासारखंच मला वाटलं.
मी मात्र शांत राहिले आणि पुढे काय त्यांना प्रश्नाला उत्तर देऊ हेच मला समजत नव्हतं. त्यावेळेस मी म्हटलं, बरं असू द्या, जाऊ द्या. ते मला म्हटले की थांबा ना, त्या दिवशी मला आठवतंय मी ज्यावेळेस बाहेरून आलो होतो आणि खूप थकलो होतो, घरामध्ये ज्यावेळेस एकटा होतो त्यावेळेस अचानक तुम्ही आमच्या घरामध्ये आला होता. एकदा दोनदा आला होता. तुमचं काही काम होतं का माझ्याकडे? मी सुरुवातीला नाही म्हटले, मात्र नंतर म्हणाले हो हो, कारण की त्या दिवशी माझ्या भावना मी कोणाला सांगू शकत नव्हते. खूप दिवसानंतर मला असं वाटत होतं की कोणीतरी माझं असावं, म्हणून मग मी तुमच्याकडे आले होते, पण तुमचा अवस्था पाहून मला राहवलं नाही आणि मी नंतर निघून गेले. त्यावेळेस ते म्हटले की म्हणजे नक्की काय? मग मला आता सांगायचंच होतं. त्यावेळेस मी त्यांना म्हटले की खरं सांगू का तुम्हाला? खरं सांगायचं तर माझी खूप अवस्था वाईट आहे. ते म्हटले की पण तुम्ही पण एकट्या कसं काय राहता? त्यावेळेस मी मग माझं दुःख त्याला सांगू लागले. काय सांगू तुम्हाला की मला नवरा असा भेटला होता की त्याच्यात आणि माझ्यात खूप अंतर होतं. मला तो सुख द्यायचा नाही आणि रात्रभर अगदी टाळाटाळ करायचा. असंही आम्ही नवरा बायको नातं फक्त नावालाच होतं. आमच्यामध्ये तसं काहीच नसायचं. त्यामुळेच आमचं अगदी संबंध खूपच वेगळे होऊ लागले होते. कारण की माझं खूपच कमी वयामध्ये लग्न झालं असल्यामुळे एका नात्यातल्याच व्यक्तीशी लग्न झालं होतं. सुरुवातीला अगदी काही दिवस गेले, पण नंतर मला असं जाणवलं की मला ह्याच्यापासून काहीच वेळ मिळत नाही आणि सुखसुद्धा नव्हतं. त्यामुळे मी अगदी एकटी राहू लागले. हे ऐकून तो आश्चर्यचकित झाला. आम्ही तेवढं बोललो आणि निघून गेलो. पण दुसऱ्या दिवसापासून तो सारखाच यायचा आणि मुद्दाम मला अगदी येऊन माझ्या जवळीक साधण्याचा प्रयत्न करायचा. मी सुरुवातीला माझ्या अगदी लक्ष दिलं नाही. नंतर मला समजू लागलं की त्याला तर अगदी मला मिठीत घेऊन त्या सुंदर क्षण द्यायचा आहे. मात्र मीच अगदी त्याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत होते, कारण की मला असं वाटत होतं की तो फक्त त्याचं मन शांत करण्यासाठी आणि त्यांच्या भावना अगदी शांत करण्यासाठी येतोय. पण नंतर मला त्याचं जवळ येणं म्हटलं की अगदी वेडंपिसं होत असायचं. एक दिवशी रविवारचा दिवस होता आणि त्या दिवशी तो घरी असतो. मी पण त्या दिवशी लवकरच कामावरून आले होते. मला पण काही काम नव्हतं आणि त्या दिवशी मी अगदी निवांत आणि एकटीच होते. खूप दिवसानंतर एकांत भेटला होता. दुपारची वेळ असताना तो अचानक घरामध्ये आला आणि मी थोडीशी दचकले, कारण की तो कधीच घरी येत नसायचा. पण आता घरवाली नव्हती, त्यामुळे तो घरी आला आणि मुद्दाम येताना त्याने टॉवेलच नुसता गुंडाळला होता. मी म्हटलं की काय हो, काय झालं? त्यावेळेस तो म्हटला, अहो माझी बाहेर वलानीला माझे बनेल आणि अंडरवेअर टाकले होते वाळण्यासाठी.
पण आता ते नाहीत. तुम्ही आणलेत का? हे ऐकून मी मात्र आश्चर्यचकित झाले. हां, आम्ही दोघांची बाहेर कपडे वाळत घालण्याची दोरी तर एकच होती. त्याच्यावर कपडे आम्ही वाळत घालत असायचो. मी तर कपडे आणले होते मगाशीच. त्यावेळेस मी मात्र माझ्या रूममध्ये गेले आणि पाहू लागले की माझ्या कपड्यांमध्ये असं काही आहे का. पण चुकून त्याच वेळेस बाई गं, माझं एक कापड बाहेर आला आणि पडला. त्यावेळेस तो म्हटला की हो का, असल्याच कलरचे आहे. पण त्यावेळेस मी लगेच हातात मी पाहू लागले की खरंच आहे का, पण नाही, ती तर माझी अगदीच दुसरंच वस्तू होती. त्यावेळेस ते म्हटले की ही कोणाची आहे, ही तर माझी अंडरवेअर नाही अशी. मी बाई लाजले आणि झटकन हातातून हिसकावून घेतलं आणि म्हटलं की काय हो प्रदीपराव, तुम्ही तर काही पण करता आणि सोडा इकडं. मी म्हटलं असं तर ते म्हटले अहो ते कोणाचे आहे बघू द्या, असलाच रंग आहे त्याचा, ती लाल रंगाची होती. त्यावेळेस मी माई गं लाजलेच. मला मात्र हे त्यांचं असं वागणं जरासुद्धा आवडलं नाही. पण त्याच्यात त्यांची काहीच चूक नव्हती. ते जे वस्तू शोधायला आली ते माझ्याकडे तर सापडले नाही. मात्र ते पाहून मी खूपच लाजले होते. तिथून पुढे ते घरी आले आणि रोज रोज मुद्दाम मी त्यांचे कपडे घेऊन घरी यायचे. एक दिवशी ते रागामध्येच घरात आले आणि त्या दिवशी शोधू लागले. त्यावेळेस ते मला म्हटले की काय झालं आहे तुम्हाला, माझे कपडे तुम्ही आणून ठेवता घरामध्ये तुमच्या. मी म्हटलं अहो नाही तसं, बाहेर असताना तुम्ही कामाला जाता आणि संध्याकाळी पाऊस वगैरे आला किंवा काही झालं तर कपडे भिजू नये म्हणून. पण त्या दिवशी मुद्दाम ते मला म्हटले की खरं सांगायचं, तुम्हाला पण माझ्याविषयी काहीतरी वाटतंय ना. मी म्हटलं काय? त्यावेळेस ते म्हटले की खूप मन होतं का तुमचं? हो, मला पण आता तुमच्याशिवाय राहवतच नाही. हे ऐकून मी अगदी शांत झाले. ते म्हटले की खरं सांगा. मी म्हटलं की हो अहो मुद्दाम मी आणते. त्या दिवशी तुम्ही घरामध्ये आला आणि चुकून माझं एक वस्त्र तुम्ही अगदी हातामध्ये धरलं आणि तेव्हा तर मला अगदी नको नको झालं होतं. त्यावेळेस ते प्रदीपराव म्हटले हो, मला पण त्याच्यावरूनच समजलं की तुम्ही कसा असाल ते, मला पण चैन मिळत नाही. असं म्हणून ते जवळ आले आणि मी काही बोलण्याच्या आधी ओठांमध्ये ओठ मिसळले आणि त्यांनी अगदी जे करायचं ते करू लागले. घरामध्येच आम्ही दोघं असल्यामुळे कोणी आम्हाला थांबवणारं पण नव्हतं. एकमेकांच्या प्रेमात आणि सुखात आकंठ आम्ही बुडू लागलो होतो. मी त्याच्या भावना शांत करत होते. अलगद माझ्या ओठांवर ठेवलं आणि त्याच्या भावनाला मी उभारी देऊ लागले होते. त्याचा चेहरा सांगत होता की खूप दिवसानंतर सुंदर क्षणाची अगदीच सुंदर आठवण त्याला भेटणार आहे. त्यावेळेस तो म्हटला की खरंच.
की आयुष्यात एखाद्या व्यक्तीचं नसणं किती वेड लावतं ते. पण तुम्ही माझ्या आयुष्यातली ती कमतरताच दूर करून टाकत आहेत. खरंच हो, तुम्ही खूपच कमालीच्या आणि खूपच सुंदर आहेत. मला मात्र त्याचे मंजूळ शब्द आणि माझी होणारी स्तुती खूप बरी वाटत होती. मी मात्र नुसतं ऐकत होते आणि खरंच खूपच सुंदर क्षण होता. नंतर तो मला घेऊन आतमधल्या रूममध्ये गेला. शक्यतो ते कधी जायचे नाहीत. आतमधल्या रूममध्ये एक कॉट होती आणि तिथं मी नेहमी आराम करायचे. रात्रीचं अगदी तिथे मी झोपी जायचे आणि तिथे ते कधीच आले नव्हते. पण आज चक्क तिथे आम्ही दोघंजणं होतो आणि त्या सुंदर क्षणाचा ते मला आनंद देत होते. खरंच ते खूपच कमालीचे होते. खूप दिवसानंतर असं काहीतरी माझ्या नशिबी आलं होतं आणि त्या दिवशी खूप बरं वाटलं. खूप दिवसानंतर हा शेजारचा तरुण त्याची आठवण आणि विरह दोन्ही पण माझ्या पुढे अगदी शांत करत होता. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.